नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजची तारीख आहे चौदा ऑगस्ट आणि आपण हा जो दोन एकराचा प्लॉट आहे हा दोन एकराच्या प्लॉटची लागवड आपण केली होती सतरा जूनला, म्हणजे येत्या तीन दिवसामध्ये हा प्लॉट आपला पूर्णपणे दोन महिन्याचा होत आहे, म्हणजे साठ दिवसाचा होत आहे. मित्रांनो, आपण मागे अनेक अनेक व्हिडिओ टाकले. ह्या प्लॉटची लाव लागवड केली तेव्हापासून ते आत्तापर्यंत आपण अनेक व्हिडिओ टाकले. त्यामध्ये आपण फवारणीचा असो, कीटकनाशक असो, त्याचबरोबर तणनाशक असो, तिथपर्यंत आपण व्हिडिओ टाकले आणि आता आपल्याला याच्यामध्ये तिसरी फवारणी घ्यायची आहे, म्हणजे ती शेवटची फवारणी आपल्या ह्या पिकामधील ठरेल. तसं पाहिलं तर अनेक लोक दोनच फवारणी घेतात, कारण आपल्याला माहिती आहे की सोयाबीन पिकामध्ये पाहिजे तसं उत्पन्न त्याचबरोबर पाहिजे तशी शिल्लक राहत नाही. परंतु आपल्याला माहिती आहे की अनेक अनेक रोगाचा प्रादुर्भाव होतो, त्यामुळे आपण तीन फवारण्या घेत असतो. पहिली फवारणी जे की साधारणतः पंचवीस ते तीस दिवसामध्ये घेत असतो आणि दुसरी फवारणी जे की फुलं लागायची सुरुवात होते, म्हणजे नुकत्याच फुलं धारणा होत असते तेव्हा. आता पहिली फवारणी आपण घेतलेली आहे, त्याचबरोबर दुसरी फवारणी घेतलेली आहे, त्याचबरोबर तणनाशकाची फवारणी घेतलेली आहे. ते सगळे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, तुम्ही ते बघून घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ ते आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जे बघत आहोत की आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची आहे. त्याआधी आता आपल्या पिकावर रोग कसा आहे किंवा काही गोष्टी आहेत त्या आपल्याला पहिलं पाहणं गरजेचे आहे. आता आपण आतमध्ये बघू. तुम्ही इथं बघू शकता की चांगल्या पद्धतीने इकडे फुलं, त्याचबरोबर कड्यांमध्ये, त्याचबरोबर अजून पापड्या म्हणजेच शेंगांमध्ये रूपांतर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता की इकडे कुठं कुठं जे काही दिसत आहे आपल्याला असं वाटतं की हे सोयाबीनच खराब झालं आहे का, परंतु त्या पापड्या म्हणजे पानं आहेत. आतमध्ये आत्ता आपण बघू. आता सोयाबीनची वाढ साधारणतः आपल्या टोंग्यापेक्षा थोडीशी जास्त म्हणजे मांडीपर्यंत झालेली आहे. आपण व्हिडिओसुद्धा टाकले होते की वाढ आपल्या टोंग्यापर्यंतच व्हायला पाहिजे. तरी आता आतमध्ये आपण याच्यामध्ये बघणार आहोत की रोग कुठं आहे काय. आता यावर्षी मित्रांनो सर्वांना माहिती आहे की सोयाबीन पिकावरती तसा फारसा रोग नाही आहे, म्हणजे एक खोडकिडा किंवा चक्रीभुंगा हे कुठलेच रोग यावर्षी निदर्शनात आले नाही. आणि जो काही एक रोग होता तो रोग हा आहे की पानं खाणारी अळी. आता तुम्ही बघू शकता की बरेचसे पानं, परंतु त्यानंतर आपण जो दुसरा फवारा घेतला होता त्याच्यामध्ये बरेचसे कव्हर झाले, कारण हे जे नवीन पानं आलेले आहेत तुम्ही बघू शकता की तिथे फारसा त्याचा प्रादुर्भाव नाही आहे, आहे तर थोडा थोडकाच प्रादुर्भाव आहे.
आणि आता आपण सोयाबीन बघणार आहोत की खाली कशा पद्धतीने त्याच्या शेंगा लागलेल्या आहेत. तुम्ही इकडे बघू शकता की चांगल्या पद्धतीने शेंगा लागवड लागलेल्या आहेत. त्याचबरोबर कुठं छोट्या छोट्या पापड्या, त्याचबरोबर कुठं कुठं अजून फुलं नंतर त्याला लागलेली आहेत. आता याचं कारण काय मित्रांनो, याचं कारण असं की पाहिजे तसा पाऊस नव्हता. सुरुवातीला जेव्हा आपलं सोयाबीन फुलावर आलं तेव्हा एकदम कमी पाऊस होता. त्या कमी पावसामध्ये पिकाला जेवढं शक्य होईल तेवढंच त्याने त्याचं काय म्हणता येईल शेंगांमध्ये रूपांतर करण्याचं सुरुवात केली. त्यानंतर आपण एक व्हिडिओ टाकला होता की ज्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की दोन टप्प्यामध्ये फुलधारणा झाली, म्हणजे काही फुलं आपले गेले त्याचे रूपांतर आपलं शेंगांमध्ये झालं आणि काही फुलं परत लागले. आणि आता असं आढळते की आता जसा परत एकदा पाऊस झाला तर त्यामध्ये आपल्याला तिसऱ्या टप्प्यात, म्हणजे आता तुम्ही इकडे बघू शकता की तुम्हाला जर सोयाबीन दाखवलं तर इथं बघा आता याला शेंगा आहेत. आता हे शेंगा तयार झाल्या, तीन तीन शेंगा, तीन तीन दाण्यांच्या शेंगा. त्याचबरोबर कुठं कुठं बारीक बारीक पापड्या सुरू झाल्या, इथं तुम्ही बघू शकता ही पापड्या. आणि नंतर पुन्हा याला फुलं आले. इथं बघा की आता हे एक दोन दिवसात आलेले फुलं आहेत, म्हणजे असं तीन टप्प्यामध्ये याचा कार्यक्रम झालेला आहे. परंतु जर बघितलं तर छानपैकी रूपांतर झालेलं आहे आणि चांगलं असं पीक यावर्षी तरी सद्य परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता की चांगल्या पद्धतीने प्लॉट जो साडेतीन एकराचा आहे आणि हा दीड एकराचा आहे, हा पूर्ण चांगल्या पद्धतीने ग्रोथ झालेला आहे. चांगल्या शेंगासुद्धा त्याला आता लागला आहे. इथं तुम्ही बघू शकता की आता हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की आता पूर्ण याला साठ दिवस झाले नाही तरी पण शेंगा, काही शेंगा मोठ्या तुम्ही इथं बघा, काही शेंगा छोट्या, काही नुकतेच बारीक बारीक फुलं आणि शेंड्यावरती तुम्ही बघू शकता की छान छानपैकी ते शेंगात रूपांतरित झालेलं आहे. आता आपल्याला येत्या दोन चार दिवसामध्ये याची दुस तिसरी आणि शेवटची फवारणी घ्यायची आहे. आता महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये तुम्ही कोराजन जे की एफ एम सी कंपनीचं आहे आणि चांगलं आहे तेच वापरा शक्यतोवर. जर तुम्हाला असं वाटत असेल की ते जरा महागडं होतं आहे तर दुसरं वापरा, नाहीतर त्याच्याशिवाय वापरू नका मित्रांनो. आणि काही खतं वापरा की जे खतं तुमच्या पिकाला चांगल्या प्रकारे मिळतील. आता बरेचसे मार्केटमध्ये खतं आहे ते तुम्ही वापरू शकता. त्यापैकी जे खत आपल्याला शेंगा जाड आणि त्याचा दाणा जाड करतील असंच तुम्ही वापरा. आता इकडे बघू शकता की तुम्ही हे हे बघा, आता हे हे तीन एका ठिकाणी झाड आहे मित्रांनो, परंतु तुम्ही बघू शकता की एकच झाड चांगल्या प्रकारे कसं ग्रोथ झालं आहे. म्हणजे हा आता आपण योगायोग आपल्याला हे झाड सापडलं. पुढच्या वेळेस आपल्याला मित्रांनो टोकनवरतीच पिकाची लागवड करायची आहे. कारण तुम्ही बघू शकता की असं जर मोकळं मोकळं असलं तर त्या पिकाला वाव होण्यास मदत होते. म्हणजे तुम्ही बघू शकता की किती चांगल्या पद्धतीने ते ग्रोथ झालेलं आहे. आणि खालनं तुम्ही बघू शकता की इथं मुळापासून त्याला शेंगाची धारणा झालेली आहे, म्हणजे शेंगा लागलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये काय होईल की जर असं लागवड केलं आपले तर आपलं बियाणं पहिली गोष्ट वाचेल. इथं पण बघा तुम्ही की आता हे सिंगल आहे, चांगल्या पद्धतीने त्याला चांगल्या शेंगा इथं लागलेल्या आहेत. आणि बियाणं म्हणजे एकरी आठ ते दहा किलोच टोकनवरती बियाणं लागते, तीन तीन दाणे सहा इंचावर असं काहीतरी त्याची लागवडची पद्धत आहे. दुसरी गोष्ट उत्पन्न. आता यावर्षी आपल्याला समजेलच किती उत्पन्न होते. प्लॉट चांगला आहे सध्या परिस्थितीमध्ये, कारण आपल्याला माहिती आहे की निसर्गाचं आपल्याला माहिती नाही, आपल्या हातात कुठलीच गोष्ट नाही. परंतु जे काही आपल्या हातात आहे त्या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत, चांगल्या फवारण्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने त्याचं व्यवस्थापन केलेलं आहे. तिसरी फवारणी घेण्याआधी आपण प्रायोगिक तत्वावर किंवा बघत आहोत की कुठं कुठं कुठला रोग आहे का. आता तुम्ही बघू शकता काही मच्छर वगैरे आहे, परंतु त्याचा काही असा इम्पॅक्ट नाही आहे. दुसरं अळ्या वगैरे, आता पानं खाणाऱ्या अळीचा कुठला एवढा इफेक्ट होत नाही. परंतु जर तुमच्या याच्यामध्ये खोडकिडा असेल, त्याचबरोबर चक्रीभुंगा असेल तर तो गॅस पॉयझनशिवाय मित्रांनो मरत नाही. कारण आम्ही हा प्रयोग केला होता की दुसरं कीटकनाशक वापरलं, परंतु तो जात नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्ही कोणीही जरी काही म्हटलं तरी तुमच्या पद्धतीने तुम्हाला हँडल करायचं आहे. पुन्हा एकदा आपण पिकामध्ये बघत आहोत की शेंगांचा लाग किती आहे. आता हे दुसऱ्या जातीचं वाण चुकून आलं असेल, परंतु बाकी जर बघितलं तर चांगली चांगली म्हणजेच चांगली फलधारणा, फुलधारणा आणि कळ्या ह्या सगळ्या गोष्टी सध्या परिस्थितीमध्ये आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या आहे. शेवटची फवारणी घ्यायची आहे, थोडं स्ट्रॉंग घ्यायचं आहे, थोडं औषध महाग होईल, परंतु आपल्या मागचा घोर मिटेल. म्हणजे त्यामध्ये थोडं बुरशीनाशक घ्या चांगलं, त्याचबरोबर खत चांगलं घ्या, जेणेकरून तुमचा जो सोयाबीन आहे, तुमच्या शेंगा आहे ह्या मजबूत होतील. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे खत घेण्याचं. शक्यतोवर जर तुमच्या याच्यात कीड नसेल तर तुम्ही जो फवारा आहे त्याच्यामध्ये स्ट्रॉंग घेतलं नाही तरी चालेल औषधी. परंतु जर तुमचं पिकामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की कुठं कुठं अळ्या आहेत किंवा इतर कुठला रोग आहे तर त्याच्यासाठी तुम्ही त्या गोष्टी घेणं गरजेचं आहे. यावर्षी सोयाबीनचं पीक चांगलं आहे. बऱ्याच ठिकाणी जे आधी झालं होतं पांढऱ्या जमिनीवर की उन्नी लागणे किंवा त्याला अजून बरेचसे रोगाचं नाव दिलं गेलं, ते फक्त पांढऱ्या जमिनीवर झालं होतं. बाकी इतर ठिकाणी पीक असं चांगलं आहे. आपला जो प्लॉट आहे तो आत्ता सध्या परिस्थितीमध्ये चांगला आहे आणि आपण याच्यामध्ये तिसरी फवारणी घेण्यासाठी पुन्हा एकदा पाहणी करण्यासाठी आलेलो आहेत आणि शक्यतोवर आपण याच्यामध्ये एफ एम सी कंपनीचं कोराजन वापरणार आहोत. तुम्ही काय काय औषधे वापरता किंवा तुमचं पीक कसं आहे, तुमच्या काही शंका आहे, तुम्ही प्रायोगिक तत्वावर किंवा प्रयोगानुसार काय काय केलेलं आहे त्यातसुद्धा कमेंट करून सांगा, कळवा, जेणेकरून आम्हालाही फायदा होईल, बऱ्याच जणांना फायदा होईल. कुठलं बियाणं तुम्ही लाग लावलं आहे. आता हे ईगल तीनशे पस्तीस बियाणं आहे मित्रांनो. सद्य परिस्थितीमध्ये हे बियाणं ओल्ड झालेलं आहे, जुनं आहे, परंतु आपण आपल्याला माहिती होतं की ईगल कंपनीचं आपण आधी वापरलेलं होतं एक चार पाच सहा वर्षाआधी, तर आपल्याला उत्पन्नापेक्षा त्या बियाण्यावर रोग, त्याचबरोबर ते जे बियाणं आहे की त्याची उगवणी क्षमता जास्त होती, त्यामुळे आपण प्रयोग म्हणून ते केलं होतं, कारण आपल्याला दुसऱ्या पिकांचा म्हणजे दुसऱ्या बियाण्यांचा कुठलाच आपल्याला अनुभव नव्हता. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की बरेचसे लोक व्यवस्थित सांगत नाही, म्हणजे भावकीतले असो रावकीतले असो, त्या गोष्टी त्या सोडून, परंतु ते महत्त्वाच्या गोष्टी होत्या, त्यामुळे आपण आपल्या अनुभवानुसार ह्याची लागवड केलेली आहे आणि सद्य परिस्थितीमध्ये हे पीक चांगलं आहे. एकदम बुडापासून जर सोयाबीनची मधात जर गॅप असेल तर एकदम खोडापासून त्याचबरोबर खालपासून याला शेंगा निघतात, शेंगा लागतात आणि चांगला माल होतो. उत्पन्न किती होईल हे काही अजून माहिती नाही. एकरी पाच होईल, सहा होईल, सात होईल, आठ होईल, तो भाग दुसरा दूरचा, परंतु सद्य परिस्थितीमध्ये पीक चांगलं आहे आणि छान पद्धतीने आता तरी पीक आपलं आहे. तुमचे पिकं कसे आहे, तुम्ही कुठकुठले पिकं घेतात, ज्वारी असो, मका असो किंवा इतर पिकं असो, तुमच्या काय कमेंट असतील त्या व्हिडिओच्या खाली टाका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. शेवटची फवारणी आहे, आपण याच्यामध्ये ज्या दिवशी फवारणी घेऊ त्या दिवशीसुद्धा व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवतो की कशा पद्धतीने आपल्याला सोयाबीनला लाग आहे, म्हणजे कुठं कमी आहे, कुठं जास्त आहे, कुठं कुठं म्हणजे असं एकदम छान आहे. त्यामुळे असं मजा येते बघायला किंवा काय सद्य परिस्थितीमध्ये अजून निसर्गाचं काय आपल्या हातात नाही आहे, पुढं पाऊस कसा होते किंवा काय गोष्टी होतात, परंतु दोन महिन्याचंही अजून पीक नाही आहे, परंतु कुठं कुठं मस्त शेंगा चांगल्या झालेल्या आहेत आणि मस्त असं सोयाबीन आपलं आता सध्या परिस्थितीमध्ये वाटतंय. कुठं कुठं अजून फुलंच आहे, कुठं कुठं बारीक बारीक त्याला आलेलं आहेत, कुठं कुठं शेंगा सगळ्या झालेल्या आहेत. आणि पावसामुळे तीन टप्प्यामध्ये जे का तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं त्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. असं काहीसं आहे मित्रांनो. पुन्हा एकदा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नुकताच दोन तीन दिवसामध्ये पाऊस झाला, त्यामुळे सध्या परिस्थितीमध्ये तरी पिकं चांगल्या अवस्थेत आहे. पाऊस पाहिजेच.
तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. घेऊन येईल नवीन काहीतरी. चला मग येऊया. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो की कसं आपलं सोयाबीन इथे आलेलं आहे. कुठं फुलं आहे, कुठं पापड्या आहेत, कुठं शेंगा झालेल्या आहेत. ठीक आहे मग मित्रांनो.